त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या मुलाला मुली सुद्धा द्यायनात लोक.
त्याचं काय दोन रुपयाने उतारलं म्हणलं तर दूध तरी अं, काहीच परवडत नाही.
जातोय अठरा महिन्यानंतर, बिल येतंय वीस महिन्यांनी. त्याच्यामुळे ऊस तर अशी गोष्ट झाली, शंभर टन भरला तरच परवडतो.
शेतकऱ्याकडे ज्यावेळेस माल नाही त्यावेळेस कांदा झालं काय झालं चाळीस पन्नास रुपये किलो, आता कांदा जातोय पंधरा आणि बारा रुपये किलो, काय परवडतंय त्यात? हजार रुपयाची नोकरी असली तरी त्याला देतात, पण इथं पन्नास हजार कमवत असला तरी त्याला देणार.
ह्याला आम्हाला आमच्या ह्याला बाजार का देत भेटतच नाही. आणि भेटलं तर जिथं पाचशे रुपये रोज आहे तिथं सातशे रुपये रोज द्यायला लागतोय, ते बी बळच त्यांना आणावं लागते. म्हणजे
त्यासाठी बाबा काय केलं पाहिजे, सरकारला काय तुमची मागणी आहे?
सरकारला मागणी हमी भाव द्यावा आम्हाला चार हजार रुपये टनाला.
दुधाचे सुद्धा दोन रुपये उतारलेत, मग दूध सुद्धा परवडत नाही काय.
कुठलीही पिकं घेतली तर कुठलीच पिकं परवडत नाहीत, कुठलीच. पण त्यासाठी बाजार ही हमीभाव बांधूनच दिला पाहिजे.
परिस्थिती तशी झाली आणि हे पिकं करणं एवढं सोपं राहिलं नाही, ही तरकारी करणं एवढं सोपं राहिलं नाही. कारण मग
कुठलाही औषधाचा बॅलर मारायचा म्हणलं तर त्याच्या मारण्यासकट तीन साडेतीन हजार रुपये एका बॅलरला खर्च आहे. तणनाशक असो.
अं, शेती व्यवसाय करत असताना परवडते शेती?
शेती परवडत नाही पण.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta news report channel. आपण या चॅनलवरती भरपूर प्रमाणामध्ये अं, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, इतर सामाजिक अं, अडचणीतल्या भरपूर बातम्या पाहतोय. शेतकऱ्यांच्या बी अडचणी आपण भरपूर जाणून घेतलेल्या आहेत. बैलगाडी क्षेत्र असेल, इतर क्षेत्रामधील आपण भरपूर बातम्या ऐकल्या आहेत असतील. अशाच आज एक मुलाखत आहे, आगळी वेगळी मुलाखत आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अडचणी, शेतकरी पिकवल्यानंतर त्याला मार्केटमध्ये जात असताना कशा प्रकारे अडचणी येतात, की शेतकऱ्यांनी या ठिकाणी कोणतं पीक घेतलं आहे, या ठिकाणी असे प्रगतशील बागायतदार या ठिकाणी बसलेले आहेत, यांच्या काय अडचणीत ते सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि ह्यातनं त्यांचा सोल्युशन निघाला पाहिजे, उत्तर मिळालं पाहिजे ह्यातमधनं. अं, काय सांगाल? नमस्कार.
मी वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, संतोष दादा सुधारेकर शेतकरी. साठ हजार काडी कोबीची लावली दहा मेला. पण परिस्थिती अशी झाली, कोबी आत्ता परिस्थितीला चांगला आहे, पण ज्यावेळेस कोबीत पाणी होतं त्यावेळेस आम्ही रात्रीचा दिवस केला. आता इथून पुढे आम्हाला मार्केट सापडतंय नाही सापडतंय हा भाग वेगळा आहे, पण व्यापाऱ्यांच्या हातात दिल्यानंतर त्यांचेच काय असेल ते होतंय, म्हणजे आम्हाला काय कळत नाही कसे विकतात काय, आपण गेले तरी समजत नाही. हा प्रकार होतो शेतकऱ्यासाठी.
शेतकऱ्यांनी पिकवल्यानंतर शेतकऱ्यांनीच विकलं पाहिजे का?
हा, शेतकऱ्यांनी पिकवून शेतकऱ्यांनीच विकलं पाहिजे.
आता काय अडचण येते शेतकऱ्याला विकायला? अं, काय अडचण?
अडचणी म्हणजे आपण मार्केटला गेल्यानंतर काय होतंय, व्यापारी स्वतः तो बाजार सांगतोय पुढच्याला, आपल्याला कळून बी देत नाही. अन सकाळी पहाटे पाचला बाजार झालेला असतो पंधरा रुपये, आपण विचारलं सकाळी आठ वाजता जाऊन किती बाजार झाला तर व्यापारी सांगतोय काय नाही दहा रुपये गेले.
म्हणजे शेतकरी जर अं, मार्केटला गेला तर त्यावेळेस बारा पंधरा रुपये विक्री झाली असेल तर ते शेत अं, व्यापारी त्याच्यामध्ये सांगतो की दहा बारा रुपयांनी गेले, तीन दोन रुपये व्यापारी हा याच्यामध्ये अं, घेतोय पैसे. तर ह्या ठिकाणी कोबीची लागवड केली आहे, अं, कधी लागवड केली तुमची?
दहा मेला लागवड केली.
किती रोप ते?
साठ हजार रुपये.
आतापर्यंत तुमच्या शेतीमध्ये कोणकोणती पिके घेतली जातात?
पिके टोमॅटो, काकडी, वेलवर्गीय पिकं असतात. कधी ऊस, आता ऊसाचीच लागणी चालू आहे गडबड, पण आता सध्याला आम्ही यंदा यंदाच्या वर्षी कोबी केलेला आहे.
हे अं, ह्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून कोबी घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये ऊस लावणार तुम्ही?
नंतर हा ऊस लावणार, एक सातशे लागण आम्ही करणारच आहे.
आता पावसाचं वातावरण अं, तुम्हाला पुष्कळ मिळालेलं आहे.
भरपूर झालेलं आहे. पावसाच्या वातावरणात आम्ही एवढी काळजी घेतली, पाणी जास्त करून राहू नये म्हणून रानातून पाणी रात्रंदिवस काढत होतो. म्हणजे
अं, काही दिवसापूर्वी या ठिकाणी पाऊस पडल्यामुळं हे पीक सुद्धा पाण्याखाली गेलं, परंतु शेतकऱ्यांनी र- रानामधनं पाणी काढून देण्याचं काम कार्य केलेलं आहे. या ठिकाणी अं, अजून एक शेतकरी आहेत, काय सांगाल तुम्ही की बाबा अं, शेती व्यवसाय करत असताना परवडते शेती?
शेती परवडत नाही, पण अं, विक्री बिक्री चांगली झाली तर बऱ्यापैकी बाजार गावले तर परवडत.
काय केलं पाहिजे? शेती परवडत नाही असं तुमचं म्हणणं आहे. काय केलं पाहिजे?
हा,
बाजारभाव
नाही नाही त्याचं नाही काय, बाजारभाव गावले तरच परवडते, नाही तर मग हे औषध हे अं, मजूर मजूर मिळत नाही वेळेत, मजुराचं शॉर्टेज आहे.
औषधाच्या ह्याने कुठे परवडते? औषधाची किती किती काय दोन दोन तीन तीन हजार बॅलर मारावं लागतात.
अं,
मजुरांना बी भरपूर प्रमाणामध्ये मजुरी दिली जा- जा- दिली जाते. अं, ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अं, औषधं असतील, मशागत असतील, याला खर्च होतोय.
नाही हा ते
यातनं शेतकऱ्याला थोडाफार नफा व्हावा शेतकऱ्याला अपेक्षा असते, परंतु काही अं, व्यापारी असतील त्यांच्यामुळे तुम्हाला नफा मिळत नाही किंवा बाजारभाव मिळत नाही, ह्यामुळे नफा मिळत असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, कुठल्याही औषधाचा बॅलर मारायचा म्हणलं तर त्याच्या मारण्यासकट तीन साडेतीन हजार रुपये एका बॅलरला खर्च आहे. तणनाशक असो, आळीचं औषध असो, करप्या डावण्या बुरीचं असो, कुठला बॅलर मारायचा म्हणलं तर एका बॅलरला तीन साडेतीन हजार शेतकऱ्याला मोजायला लागतात. ह्याच्यात
आता परिस्थिती काय, मजुराची परिस्थिती काय?
मजूर भेटतच नाही.
मजुरीची परिस्थिती भेटतच भेटतच नाही. आणि भेटलं तर जिथं पाचशे रुपये रोज आहे तिथं सातशे रुपये रोज द्यायला लागतो, ते बी बळच त्यांना आणावं लागते. म्हणजे कसं घरी जाऊन त्यांच्या घरी जायचं, बाबा दोनशे रुपये एक्स्ट्रा घे आणि मग त्यांना आपण कामावर आणायचं, तरी मजूर भेटत नाही.
आता म्हणजे अं, मालकापेक्षा अं, मजुराचा बाब चाललाय असं अं, सांगलं जातंय.
नाही,
परिस्थिती तशी झाली आणि हे पिकं करणं एवढं सोपं राहिलं नाही, ही तरकारी करणं एवढं सोपं राहिलं नाही, कारण मजुरी मजूर मिळत नाही. आपण दहा रुपये वाढवून दिले तरी मजूर येत नाही.
का बरं असं का काय होतं असं?
आता प्रत्येकच जाग्यावर प्रत्येकाच्याच घरी शेती आहे, कुठे म्हणजे काय गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मजुरी मिळत नाही प्रत्येक जण.
शेती आहे आणि कंपन्या झालेल्या आहेत ना, ते लेडीजला कुठं अडीचशे तीनशे हजेरी देऊन जेवण देते, तिकडं मजूर अं, येणार आहे ती ती कंपनीतनी कामं करते. त्या कंपन्यांना पहिलं महत्वाचं कंपन्या आहेत ना, त्याच्यामुळं तीनशे चारशे रुपये हजेरीत जेवण दोन टाइम लेडीजला मिळतंय, तिकडं मजूर जातंय सगळं.
म्हणजे या शेतकरी हा? काल, अं, या ठिकाणी तरकारीचा व्यवसाय तुमचा चालू असतो, त्या तरकारीबद्दल काय सांगाल तुम्ही?
तरकारीबद्दल असं सांगेल की एक जर काडी घ्यायची म्हणलं त्याला एक रुपये वीस पैसे, एक रुपये वीस पैशाची किंमत आहे स्टार्टला.
हा. हा.
मेहनत ही करून जवळजवळ एकरी पन्नास हजार रुपये खर्च कमी पुरतच नाही त्याला, नुसता कोबी केला तरी.
दोन दोन तीन तीन लाख.
आणि हा जर पाच रुपये आठ रुपयाच्या भावाच्या पुढे काही जात नाही कोबी.
म्हणजे शेतकऱ्यांनी अं, खर्च केल्यानंतर त्याला नफा असा नफा मिळत नाही, अं, का बरं असं का?
असं का तर एक डेलिगेटची बाटली घ्यायची म्हणलं तर चोवीसशे रुपये मोजावं लागतात एक बॅलरला.
हां हां
तिथं मारणीचे सहाशे रुपये,
हम्म.
झाले तीन हजार,
तीन हजार रुपये झाली. एका बॅलरमध्ये होतंय का? एक एकर होत नाही, कोबीसारखा होत नाही.
हां हम्म.
त्याच्यामुळे आळी त्याला टॉनिक घ्यावं लागतंय त्याच्यात.
पाच साडेपाच हजार रुपये हात जातोय.
पाच साडेपाच हजार रुपयाला खत जातोय, त्याला मिक्सचर टाकावं लागतंय, खत घालावं लागतंय.
आणि तुम्ही हे उत्पन्न खर्च केल्यानंतर तुम्हाला तेवढं उत्पन्न बेनिफिट मिळतो का?
नाही मिळत, अपेक्षेप्रमाणे नाही पैसे मिळत.
काय शेतकऱ्यांनीच का- विकल्यानंतर, शेतकऱ्यांनी विकल्यानंतर
शेतकऱ्यांनी पिकवून शेतकऱ्यांनी विकल्यानंतर पण त्याचे बा- बाजारपेठच कुठे नाही.
हात लावू नको.
अं, बाजार भाव मिळत नाही त्यावेळेस किंवा बाजारपेठ उपलब्ध होत नाही असं तुमचं म्हणणं, किंवा बा ग्रामीण भागामधून शहरी भागामध्ये बाजारपेठ आता सध्या आहे, अं, तुम्हाला शहरी भागात जावं लागतंय
हा नाही नाही उपलब्ध नाही. शहरी भागात जावं लागतंय की एक कॅरेटला पन्नास रुपये भाडं याला शे पुण्याला न्यायचं म्हणलं तर.
ट्रान्सपोर्टला. हां
आणि हे जर शंभर रुपयाला तिथं शंभर रुपयाच्या पुढे विक्री होत नाही, होती का विक्री कॅरेटची?
कॅरेटची. हं.
हे पन्नास रुपये भाडं आणि उरलेले पन्नास रुपयात सगळा खर्च निघतोय का तुमचा?
सर्व खर्च नफा वगळता शेतकरी हातामध्ये काहीच राहत नाही. शेतकऱ्याची नाराजी या ठिकाणी. अं, सरकारला सांगणं किंवा बाजारपेठ उपलब्ध व्हावी आणि शेतकऱ्याला फिक्स असा रेट मिळावा या ठिकाणी. काय सांगाल तुम्ही, शेतकरी आहात, आता एक साथची लागण चालू आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कुठलीही पिकं घेतली तर कुठलीच पिकं परवडत नाहीत, कुठलीच. पण त्यासाठी बाजार ही हमीभाव बांधूनच दिला पाहिजे.
शेतकऱ्याचं म्हणणं आहे किंवा पीकही घेतोय आम्ही, परंतु त्याचा हमी भाव फिक्स दर नाहीये, हा असे सरकारने करून दिला पाहिजे. काय तुमची काय अपेक्षा आहे? कुठल्या ऊ- ऊस असेल किंवा इतर पिकांस,
ऊस असो नाही तर कुठलं काय असो, हा त्याला बाजार तेवढं दिलंच पाहिजे.
ऊसाला, दुधाला, गव्हाला याला जर बाजार दिला
अं, दूध असेल, गहू असेल किंवा
हा, गहू असो काय असो, त्या हेतूनच मग शेतकरी बी आत बोलू शकतो.
असे का शेतकऱ्याला कष्ट करण्याची ताकद भरपूर आहे, पण
हा.
शेतकऱ्याकडे कांदा किंवा कोबी नसेल त्यावेळेस चाळीस रुपये किलो.
त्याचा आता- हा बोला. हा
शेतकऱ्याकडे ज्यावेळेस माल नाही त्यावेळेस कांदा झालं काय झालं चाळीस पन्नास रुपये किलो. आता कांदा जातोय पंधरा आणि बारा रुपये किलो. काय परवडतंय त्यात? हा दुधाचे सुद्धा दोन रुपये उतारलेत, मग दूध सुद्धा परवडत नाही.
बोला बोला.
काय
शेतकरी व्यवसाय कसा करायचा व्यवसाय म्हणून
व्यवसाय कसा करायचा शेतकरी?
शेतकऱ्याच्या अं, भरपूर अडचणीत भरपूर शेतकरी फेस करतोय. अं, आ- ऊस उत्पन्न असेल त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तर ते ऐंशी हजार रुपये एकरी
जवळ धरा. हा बोला.
ऊस एकर पिकवायला ऐंशी हजार रुपये खर्च येतोय टोटल. अठरा अठरा महिन्यानंतर ऊस जातोय.
आता रोप किती लावणार आहे एका एकरात?
आता एकराला पाच हजार रुपये म्हणजे जवळजवळ तीन रुपयाला रोप आहे, पंधरा हजाराचे रोप, लेबरचा खर्च,
पंधरा हजार रुपयाची रोप आणि त्याची मेहनत मेहनत पंधरा हजार पुरती का?
त्याची मेहनत ही ते म्हणजे साधारण ऐंशी हजार ऐंशी नव्वद हजार रुपये येतात खर्च येतोय ऊस जातो पर्यंत.
ऊस जास्त.
आणि ऊस जातोय जातोय अठरा महिन्यानंतर, बिल येतंय वीस महिन्यांनी.
त्याच्यामुळे ऊस तर अशी अं, गोष्ट झाली, शंभर टन भरला तरच परवडतोय, पण शंभर टन आमच्या शेतीत काय भरू शकत नाही किती आदाबलं तरी, कारण परिस्थिती शे- शेती तशी राहिली नाही. कारण प्रत्येक गोष्टीत आपण काय ऑर्गॅनिक म्हणजे ह्याचे ह्याची शेती करू शकत नाही की तुमची काय हा नवीन टेक्नॉलॉजी सगळीच आम्हाला सक्सेस करता येत नाही, म्हणजे एवढं काय आपल्याकडे भांडवल नाही.
नवीन टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी
तर शेतकऱ्याकडे भरपूर नाही.
त्याच्यामुळे
काय बाबा त्यासाठी बाबा काय केलं पाहिजे सरकारला, काय तुमची मागणी?
सरकारला मागणी हमी भाव द्यावा आम्हाला चार हजार रुपये टनाला, तर आम्हाला कुठेतरी दोन रुपये राहतील, मुलांच्या शिक्षणाची फी भरता येईल, कुठं काय होईल. नाही तर आमची मुलं अशीच परत शेतीतच राहतील फी न भरल्यावर.
त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पोरांना मुली तरी देतात का? त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या मुलाला मुली सुद्धा द्यायनात लोक.
का बरं असं का?
असं का आता शेती एक अं, भारत मग शेती म्हणजे शेतीप्रधान देश आहे, त्याच्या शेतीशिवाय काही चालतच नाही. पण लोक शेतीला किंमत देतातच कुठे शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला मुलगी देत नाही असं तुमचं म्हणणं.
मुलगी बी देत नाही.
शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी देत.
शेतकरी एवढा भरपूर कमावतोय, जगाला पोषण करतोय
हा, पण शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी म्हणलं की नाही म्हणतात.
मुलगी बघायला गेलं कंपनीत आहे का नोकरीला आहे का?
तुमच्या मटेरियलला खर्च येतो या मटेरियल तीन हजार दोन हजार शिवाय पिशवी नाही.
नोकरीला आहे का?
हम्म.
पंधरा हजार रुपयाची नोकरी असली तरी त्याला देतात, पण इथं पन्नास हजार कमवत असला तरी त्याला देणार.
मग तुमच्या ऊसाचं ह्याला आम्हाला आमच्या ह्याला बाजार का देत नाही?
आणि अं, नोकरीवाल्याला मुली मिळते असं तुमचं म्हणणं आहे.
नोकरी म्हणजे.
दुधाचं काय दोन रुपयाने उतारलं म्हटलं तर दूध तरी अं, काहीच परवडत नाही.